तुम्ही आठवा ते दिवस, तुम्हाला कधी काळी कोण बोललं असेल की हा काही करूच शकत नाही, हा सगळा कुचकामी आहे, एकदम वेडा आहे, त्याला काय त्याच्या नादाला लागू नको, तो काय करतो ते सगळं निगेटिव्ह करतो. हे अशी जी बोलणारी लोकं आहेत ह्यांना जेव्हा तुम्ही दाखवून द्याल की मी काय आहे, मी काय करू शकतो आणि मी आता काय केलं आहे, हे जेव्हा तुम्ही दाखवून द्याल ना, ती मजा काही औरच असते. मी तुम्हाला ह्यासाठी गोष्ट एक सांगतो की मी ज्योतिषशास्त्र शिकत होतो तेव्हा आमचे वरिष्ठसुद्धा बोलले, हे काय तू शिकू नकोस, हे तुझं काम नाही. माझे मित्र चिडवायचे, वेगवेगळ्या नावाने चिडवायचे, परंतु मी ठरवलं होतं की हे लोकं माझ्याकडे आले पाहिजे. आणि खरं सांगतो तुम्हाला, मी एक वर्षाचाच अभ्यासक्रम केला, त्याच्यानंतर सॉफ्टवेअर घेतलं, पत्रिका काढायला लागलो, बघायला लागलो पत्रिका. माझ्याकडे खूप सारी लोकं यायची. आता मी नाही करत आहे, पण सांगतो. सांगायची गोष्ट म्हणजे असं की माझ्याकडे लोकं, जी लोकांनी मला चिडवलं ती लोकं माझ्याकडे यायची. आणि तेव्हा जे मी अशी माझी कॉलर टाईट असायची ना, ते वेगळंच होतं. अजूनही लोकं माझ्याकडे येतात मार्गदर्शन करण्यासाठी. मी नाही सांगतो, फिक्स माणसं ठरलेली. तर तुम्हाला सांगायचा मुद्दा म्हणजे हे असं, तुम्ही करून दाखवा, काहीतरी करून दाखवा. जे चिडवतात त्यांना दाखवून द्या तुम्ही कोण आहे, काय आहे, कुठल्या लेवलपर्यंत तुम्ही जाऊ शकता ते जा, तुम्ही पुढे जा. संघर्ष करावाच लागतो. जो संघर्ष वरती मात करून दाखवेल ना, त्याला ती फळं चाखायला मिळतात.